नमस्कार माझ्या मातापित्यांनो, बंधू भगिनींनो आणि तरुण मित्रांनो. आता आली आहे वेळ इलेक्शनची, पंचायत समिती, जिल्हा परिषदेची. दरवर्षी येतात, दर पंचवार्षिकला येतात आणि जातात. आपण यांना निवडून देतो आणि हे आपल्याकडे 5 वर्ष ढुंकूनही पाहत नाहीत. पण आता ही वेळ आली आहे. इलेक्शन आलंय की हे राजकारणी काय करतात? पैसे देतात, काहीतरी छोटे मोठे काम करतात आणि दिखावा करतात. आता इलेक्शन लागले, तुमच्या घरी सुद्धा येणार हे लोक आणि 2-4 महिने अगोदरच काम करत असतील, तुमच्याशी भेटीगाठी पडत असेल, तुमच्याशी बोलत असेल, पण 5 वर्ष तुमच्याशी बोलले सुद्धा नसेल आणि तुमच्याशी भेटीगाठी सुद्धा केल्या नसेल. तुम्हाला तुमच्याकडे डुंकूनही पाहिले नाहीत या लोकांनी, पण आता पाहणार. आता तुमच्याशी बोलणार, तुमच्याशी हसणार, तुमचे काय कामे आहेत ते करणार. या अगोदर केले नसेल पण आता करणार. पण विचार करा, हे दिवस फक्त तुम्हाला 5 वर्षातून एकदा भेटतात. जर तो त्या लायकीचा नसेल ना, तर त्या उमेदवाराला तसाच तुम्ही प्रत्युत्तर द्या. आता तुम्हाला ते लाच देणार, तुम्हाला पैसे देणार, तुम्हाला काय काय देणार, सर्व देणार, पण तुम्हाला सक्षम नाही बनवणार हे लोक. तुम्हाला जोडे उचलायला लावणार, तुमचे मागे मागे फिरायला लावते हे लोक 5 वर्ष. पण आता हे तुमचीच व्यवस्था आहे फक्त मतदान करताना. मतदान करताना मला वाटतंय की या लोकांना हा एकच दिवस आहे आणि हा एकच मत असतो जे तुम्हाला द्यायचं असते. तो मतदान तुम्ही योग्य उमेदवाराला द्याल ही अपेक्षा करतो. कारण मतदान आता येत्या 1-2 महिन्यात येतंय. ही दिवाळीचा सण आहे आणि या दिवाळीला तुमच्याशी भेटणार, तुमच्याशी चांगलं बोलणार, सर्व काही करणार, तुमचे सर्व कामे करणार. जे तुमचे कामे केले नाहीत सोशल मीडियावर हे टाकणार, पोस्ट करणार, सर्व काही करणार, मी हे केलंय ते केलं असं गाजावाजा करणार. पण लक्षात घ्या, ह्याच लोकांनी तुम्हाला पूर्ण डुबवलंय, तुम्हाला पूर्ण बर्बाद केलंय. गोरगरिबांकडे हे कधी लक्ष देत नाहीत, तुमचे कामे कधीच करत नाहीत. मग तुम्ही यांच्यात थोडंसं बोलण्याने, थोडंसं हसल्याने, तुमचे थोडंसं काम केल्याने तुम्ही यांच्याकडे पाहणार का? तर नाही. विचार करा, मागचे दिवस आपण यावेळेस असंच केलं विधानसभेला, ह्या सरकारने सर्वांना लुबाडलंय. पण 5 वर्ष खूप राग होतंय आपल्याला, खूप राग होतंय की आता या सरकारला कधीच निवडून देणार नाहीत. पण ह्या सरकारने लाडक्या बहिणीची योजना दिली, शेतकऱ्यांना पैसा दिलाय, इलेक्शन लागलंय की पैशांचा लूटमार केलंय, पूर्ण पैसा, पूर्ण पैसा दिलाय सर्वांना. आणि आपल्याला वाटतंय की हा सरकार, ए आणि आपल्याला वाटलंय की हा सरकार आपल्यासाठी खूप फायदेशीर आहे. आणि आता झालं इलेक्शन, आता लाडकी बहिणीसुद्धा तुमची बंद होणार. आता इलेक्शन आहे, आता 1-2 महिने बंद करणार आहेत, पण पुन्हा बंद करणार. ना शेतकऱ्यांकडे पाहिलं, ना गोरगरिबांकडे पाहिलं, ना कोणाकडे पाहिलं, कोणाचकडे नाहीत. म्हणून माझ्या माता पित्यांनो, माझ्या बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, लक्षात ठेवा, हा एकच दिवस असतो यांना धडा शिकवायचा. यांना तुम्ही धडा शिकवलाच पाहिजे. हेच या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.